नमस्कार मित्रांनो, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सर्वात पहिलं उदाहरण आहे, एका रेल्वेचा ताशी वेग 126 किलोमीटर आहे तर तिचा मीटर पर सेकंद वेग किती? मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे, सेकंदात उत्तर निघत असतं. व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण पहा आणि तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पहा याची ट्रिक. ताशी वेग किती आहे? 126. खूप सोपी पद्धत आहे, व्यवस्थित मांडणी करून घ्या. 126 काय काढायचं आहे? मीटर पर सेकंद, म्हणून काय करायचं? 5/18. 126 गुणिले 5/18, 18 एके 18, 18 साती 126, या दोन्हींचा गुणाकार करा, 7 5 35. सेकंदात तुमचं उत्तर निघालेलं आहे. मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे, एका रेल्वेचा ताशी वेग 54 किलोमीटर आहे तर तिचा मीटर पर सेकंद वेग किती? सेम ट्रिक आहे, आता जसं तुम्हाला सांगितलं तसंच. काय करायचं? ताशी वेग इथे लिहून घ्यायचा. किती आहे ताशी वेग? 54 गुणिले काय करायचं? 5/18. सोपी ट्रिक आहे, 18 एके 18, 18 त्रिक 54, या दोन्हीचा गुणाकार करा, 3 गुणिले 5 बरोबर किती झाले? 15 झाले. आलं तुमचं उत्तर सेकंदात. स्पर्धा परीक्षेमध्ये असंच तुम्ही सेकंदात उत्तर काढणार आहात. आणि अशाच नवनवीन ट्रिक जर तुम्हाला शिकायच्या असतील तर तातडीनं अति तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि आता मी तुम्हाला सोडवण्यासाठी स्क्रीनवरती एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.